नमस्कार, मी निरंजन गोद्दूल. कालच्या संपूर्ण महाराष्ट्रात फक्त देवाभाऊंचा फोटो, देवाभाऊंची चर्चा. महाराष्ट्रातील प्रत्येक दैनिकाला लाखोची जाहिरात देण्यात आली. या संपूर्ण जाहिरातीसाठी करोडो रुपये खर्च करण्यात आला. आणि विशेष म्हणलं तर काल छत्रपती शिवाजी महाराजांचं ना जयंती नव्हती ना काहीच नव्हतं. गणपती विसर्जनाचा मुहूर्त, एकीकडे गणपती विसर्जन आणि दुसरीकडे महाराजांना अभिवादन करताना देवाभाऊचा फोटो. आणि त्या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रात एकच चर्चा उडाली की त्या जाहिराती संदर्भात चर्चा. अनेक जण आपल्या आपल्या बुद्धिमत्तेने, आपल्या आपल्या पद्धतीने त्यावर भाष्य केले, तर्कवितर्क लावले. परंतु या मागचा देण्याचा उद्देश का होता? भारतीय जनता पार्टी म्हणण्यापेक्षा देवेंद्र फडणवीस यांचा. या दैनिकीमध्ये कोणाचंही नाव नाही आहे. महत्त्वाचे मुद्दा म्हणतात हा कुठली शासकीय जाहिरात नव्हती. दुसरी गोष्ट, हा कोण वैयक्तिक कोणतं अदृश्य माणसानं जाहिरातीवर खर्च केला असं म्हणतात. या मागचा अनेक संकेत आहेत. एक, मराठा समाजाला आकर्षित करणे. दुसरी गोष्ट, या दोन गद्दारांना संपवणे. खूप मोठा एक मेसेज आहे. एकनाथ शिंदे गट आणि अजित पवार गट, या दोघांनाही, या दोघांच्या शिवाय महाराष्ट्रात फक्त भारतीय जनता पार्टी देवाभाऊची चर्चा आहे, हा दाखवण्याचा संकेत आहे. आणि दोघं काहीच बोलू शकत नाहीत, कारण हा शासकीय जाहिरात नाही आहे. शासकीय जाहिरातच्या माध्यमातून दिली असतं तर प्रोटोकॉलप्रमाणे दोन उपमुख्यमंत्र्यांचे फोटो घ्यावं लागलं असतं, पण त्यांना तसं करायचं नव्हतं. त्यांना स्वतःचा फक्त एकाचाच फोटो त्यांना घालायचं होतं आणि छत्रपती शिवाजी महाराज, आणि बाकीचे कोणीही नाही ना भारतीय जनता पार्टी, ना नरेंद्र मोदी, ना अमित शहा, ना हे दोन गद्दार. आता समजून येणारे खूप काय समजून घेतील.
यामागचा एकच संकेत आहे की यापुढे ना अजित पवार गट शिल्लक राहणार, ना एकदा एकनाथ शिंदेची गट शिल्लक राहणार. आणि केंद्रात पण एक संकेत दिला तो की महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस. याच्या मागचं अनेक राजकारण आहेत. भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा अंतर्गत त्यांना दिल्लीमध्ये पाठवण्याचा संकेत मिळत आहेत आणि त्यांना त्यासोबत या गद्दारांना पण संपवायचं आहे. अनेक तर्कवितर्क आहेत आणि हे दोन गद्दारांना तर काय बोलू शकतच नाहीत, कारण यांची फाईल त्यांच्याकडेच आहे आणि तोंड वर करून बोलतात की एकनाथ शिंदे आमच्यामध्ये काय मतभेद नाहीत, कारण तुम्ही काहीच बोलू शकत नाही, कारण तुमची सगळं नाड्या तिकडेच आहेत. ते जेवढं बोल म्हणतील तेवढंच तुम्ही बोलणार, त्या पलीकडे तुम्ही काहीही बोलणार नाही. तुमची तर भविष्य सगळ्यांना माहीतच आहे, कारण तुम्हाला भारतीय जनता पार्टी हे कधीच माफ करणार नाही. अरे ज्या शिवसेनेसोबत त्यांनी 25 ते 30 वर्ष राहून त्यांच्यासोबत गद्दारी करणारे लोक हे भारतीय जनता पार्टीचे, त्यांना सोडले नाही, तुम्हाला काय सोडतील? तुम्हाला सोडतील का? वाटतो असं? शक्यच नाही. तुम्हाला संपूर्ण पूर्ण तुमच्या मतदारसंघातून तुम्हाला पूर्ण राजकारण संपवल्याशिवाय तुम्हाला यांनी सोडणार नाही आणि तुम्ही काहीही करू शकणार नाहीत. तुमचे सगळं नाड्या, सगळं फाईल आणि कधी काय कोणता व्हिडिओ व्हायरल करायचं हे सगळं त्यांच्याकडे डाटा तयार आहे. तुमचे सगळं फाईल त्यांच्याकडे आहे. ज्यास तुम्ही लुडबुड केलात तो व्हिडिओ, ते फाईल व्हायरल होणार. तुम्ही सगळं जे आहेत ना हे अजित पवार गट आणि एकनाथ शिंदे गट, महाराष्ट्रद्रोही आहेत तुम्ही, महाराष्ट्रद्रोही. मराठी माणसाकडनंच हा महाराष्ट्र संपवण्याचा भारतीय जनता पार्टी, नरेंद्र मोदी, अमित शहा यांचा षडयंत्र होता. उगाच तुम्हाला 40 आमदार असताना बसवले नाहीत मुख्यमंत्री पदावर. अगर त्याला तसं मुख्यमंत्री करत असेल तर उद्धव साहेबांना केले असते, पण तुमच्याच उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडून त्यांच्यातले 40 आमदार असताना तुम्हाला मुख्यमंत्री करतात. तुमच्याकडनं फक्त जे काय त्यांना महाराष्ट्र लुटायचं होतं, मुंबई लुटायचं होतं, त्या मुंबई लुटण्यासाठी फक्त तुम्हाला त्यावर बसवलेले आहेत, त्या GRवर सह्या घेतलेल्या आहेत.
त्यासाठी फक्त त्या GRमध्ये उद्या भविष्यात ज्या वेळेस महाराष्ट्राचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस फक्त मराठी माणसाकडनंच हा मुंबई संपवण्यात आला हा दाखवण्याचा प्रयत्न आहे. दुसरी गोष्ट अजून एक, अजित पवार, कारण फडणवीसांना सही करायचं नव्हतं त्यावेळेस, उपमुख्यमंत्री होते, GR कोणत्याही GRवर त्यांना अडकायचं नव्हतं. मग अजून एक त्यांना मराठा माणूस पाहिजे होता, अजित पवार मिळाले. दोन मराठी बांधवच पूर्ण मुंबई आणि महाराष्ट्र संपवले. तुम्हाला महाराष्ट्र जनता कधीही मराठी बांधव तुम्हाला या दोन गद्दारांना कधी माफ करणार नाही. याच्यापेक्षा गद्दार तर भारतीय जनता पार्टीचा आहे सोडा, पण भारतीय जनता पार्टीच्या हिंदुत्व मुद्द्यामुळं त्यांच्या त्यांनी हिशोबानं सेफमध्ये राहतात, गिरगोटसारखं रंग बदलत असतात त्यांनी, ते कधीच कोणाचे नसतात ते. या महाराष्ट्र संपवण्यात भारतीय जनता पार्टीला सपोर्ट करणारे तुम्ही दोन गद्दार तुम्हाला कधीही माफ करणार नाही. जनता का सोडा, तुम्हाला भारतीय जनता पार्टीच तुम्हाला कधी सोडणार नाही. त्यांच्याकडे पूर्ण स्क्रिप्ट तयार आहे, तुम्हाला कोणत्या वेळी कधी उपयोग करायचा आणि कधी संपवायचं. तुमची एकही आमदार हे फक्त नमुना होता परवाच्या निवडणुकीला तुम्हाला आणण्यात. पुढच्या वेळेस तुम्ही एकही आमदार निवडून येणार नाही. आता त्यांचं फक्त टार्गेट आहे मुंबई महानगरपालिका. जोपर्यंत त्यांना असं वाटणार नाही मुंबई महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचा सत्ता येणार, तोपर्यंत निवडणूक जाहीर होणार नाहीत. आता प्रत्येक महापालिकेत आदेश आहे, पण लिगली आदेश नाही GRनुसार. फक्त त्यांना कामाला लावतायत, मध्य याद्या काढणं, आरक्षण, प्रारूप, मध्य यादी रचना. ज्या वेळेस त्यांना वाटलं पुढच्या महिन्यात घ्यावं, पुढच्या एका महिन्यात त्यांनी जाहीर करू शकतो. ते फक्त संधीचं वाट बघत आहेत. म्हणून कालचा देवाभाऊचा तो जाहिरातीचा संकेत खूप काही घेण्यासारखा आहे.
तुम्हाला तर कधीच त्यांनी सोडणारच नाहीत, पण महाराष्ट्र जनताही तुम्हाला कधी माफ करणार नाही. तुम्ही महाराष्ट्रद्रोही आहात. भारतीय जनता पार्टी सहित सगळेजण महाराष्ट्रद्रोही आहेत. मुंबई संपवण्यामागं, महाराष्ट्र संपवण्यामागं भारतीय जनता पार्टीकडनं तुम्ही जे केलात, तुमचे पापाचे कर्म आहेत ते. आणि महाराष्ट्रसुद्धा भारतीय जनता पार्टीला कदापि माफ करणार नाही. धन्यवाद.